श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला म्हणजेच बुधवारी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ही आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येते. आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत म्हणजे देव शयनी एकादशीपासून तर देव उठणी एकादशीपर्यंत जो 4 महिन्यांचा काळ आहे, या 4 महिन्यांच्या काळामध्ये चातुर्मास हा चालू होत असतो. आणि या चातुर्मासामध्ये भगवान श्री हरी विष्णू जे आहेत तर ते क्षीरसागरात जाऊन निद्रिस्त होत असतात आणि म्हणूनच या 4 महिन्यांना चातुर्मास असं म्हटलं जातं. जेव्हा श्री हरी विष्णू सागरामध्ये निद्रिस्त होण्यासाठी जातात त्यावेळेस ते सृष्टीचा सर्व कारभार जो आहे तर तो भगवान शिवशंकरांकडे सोपवून जातात. आषाढी एकादशी ही सर्व एकादशींमध्ये सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी सर्व देवी देवतांचे तेज हे एकवटलेले असते. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ही येत असते. आषाढी एकादशीचं व्रत केल्याने वर्षभरामध्ये ज्या 24 एकादशी येतात तर त्या एकादशी केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होत आणि म्हणूनच आषाढी एकादशीला अगदी लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठे जे वृद्ध आहेत त्यांच्यापर्यंत सर्वजण आषाढी एकादशीचं व्रत हे करत असतात आणि श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त करत असतात. एकादशीच्या दिवशी जप, तप, दान, धर्म, पुण्य त्याचबरोबर सेवा, पूजा, उपासना जर केली तर आपल्याला त्याचं पुण्य जे आहे तर ते कितीक हजार पटीने आपल्याला प्राप्त होत असते आणि यामुळे आपण सर्व जे काही पाप केलेले आहेत त्यामधून आपल्याला मुक्ती देखील मिळत असते. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू, देवी लक्ष्मी यांना प्रसन्न करून घेण्यासाठी जे काही उपाय केले जातात त्याचे पुण्यफळ हे शीघ्र आपल्याला प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीण इच्छा असू द्या ती नक्की पूर्ण होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. त्याचबरोबर घरातील भांडणं, इडापिडा, नकारात्मकता, दारिद्र्य हे सर्व नष्ट होऊन जाईल आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला अजिबात विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर देखील करा. तर पहा आपल्याला काय करायचं आहे, तर देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्नान करायचं आहे आणि स्नान झाल्यानंतर तुम्हाला पिवळे किंवा लाल कलरचे जे कपडे आहेत, वस्त्र आहेत तर ते परिधान करायचे आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये देवपूजा करायची आहे. आपले भगवान श्री हरी विष्णू यांची मूर्ती तुमच्याकडे असेल किंवा मग तुमच्याकडे बाळकृष्णांची मूर्ती असेल त्यावरती तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे, त्यांना स्नान घालायचं आहे. त्यानंतर त्या मूर्तीला स्वच्छ करून त्या मूर्तीला चंदन, अष्टगंध यासारखा टिळा लावायचा आहे, हळदीचा टिळा त्यांना लावायचा आहे. त्याचबरोबर हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचे आहेत, पिवळ्या कलरची फुलं अर्पण करायची आहेत. पिवळा नैवेद्य म्हणजे केळी तुम्ही दाखवू शकता. त्याचबरोबर अशा पद्धतीने पंचोपचार तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. ह्या सर्व गोष्टी केल्यानंतरच आपल्याला जो काही उपाय करायचा आहे तर तो करायचा आहे. जर आपण विष्णूंची पूजा करून आपण हा उपाय केला तर आपल्याला या उपायाचं फळ हे नक्कीच प्राप्त होते. हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. जो उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर तो हा उपाय जो आहे तर तो वर्षातून एकदाच करता येतो. वर्षभरामध्ये आषाढी एकादशीलाच हा उपाय केला जातो. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे? आपल्या घरामध्ये जर सतत भांडणे, कलह होत असेल, एका घरामध्ये आपल्याला एकोपा राहिलेला नाही, त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मक वातावरण निर्माण होत आहे, भरपूर दोष आपल्या घराला लागलेले आहेत, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत पैसा टिकत नाही, घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी निर्माण होत आहे, लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, कोणतेही महत्त्वाचे काम आपले पूर्ण होत नसेल, कोणतेही काम करायला गेलो की त्यामध्ये आपल्याला अडथळे निर्माण होत असतील, त्याचबरोबर आपण खूप कष्ट मेहनत करत आहोत परंतु आपल्या इच्छा ह्या पूर्ण होत नाही. तर पहा हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही निर्माण होत असते. हा उपाय करण्यासाठी पहा आपल्याला लागणार आहे पावसाचं पाणी. तर आता सध्या पाऊस चालू आहे आणि तुम्हाला पावसाचं पाणी हे पकडून ठेवायचं आहे. हे पाणी आपल्याला घ्यायचं आहे, एक ग्लासभर तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नाही तर मग तुम्ही तेल घेतलं तरी चालेल, परंतु त्या तेलामध्ये दिवा लावल्यानंतर थोडीशी चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. यानंतर तुम्हाला 2 अगरबत्त्या देखील घ्यायच्या आहेत आणि हे सर्व घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणारं आंब्याचं जे झाड आहे तर त्या झाडापाशी जायचं आहे. आंब्याचं झाड हे आता सर्वांच्याच घरी असू शकतं किंवा नसेल तर मग इतर कोणत्या घरी असेल तिथे जाऊन तुम्ही पूजा केली तरी चालेल. तर पहा आंब्यांच्या पानांचा उपाय हा आपल्या सर्वांनाच माहीत आहे, कारण आंब्यांची पानं ही खूप उपयोगी ठरतात, ती प्रत्येक कामामध्ये वापरली जातात, शुभ कार्यामध्ये वापरली जातात, पूजेमध्ये वापरली जातात. आंब्यांच्या झाडाचे पानं, मुळं, फळं, त्याचबरोबर त्यांचे फांद्या ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या उपायासाठी त्याचबरोबर पूजेसाठी हवनसाठी वापरल्या जातात. आणि या आंब्यांच्या झाडामध्ये पहा साक्षात देवी देवतांचा वास असतो. आंब्याच्या झाडाची पूजा केल्याने सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. त्यामुळेच पहा आपल्याला काय करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तिथे 2 अगरबत्त्या आहेत तर त्या लावायच्या आहेत आणि त्यानंतर जे पाणी घेऊन गेलेला आहात या झाडाला तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर त्या झाडाला तुम्हाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. पहा जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा करत असाल तेव्हा तुमची नजर जी आहे तर ती झाडाच्या खोडापाशी म्हणजे जिथे आपण पाणी अर्पण केलेलं आहे त्या ठिकाणी असायला हवी. त्यानंतर तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी हात जोडून तुम्हाला त्यांचं स्मरण करायचं आहे. जी पण तुमची इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला तुमचा उजवा हात या वृक्षाच्या खोडाला लावायचा आहे आणि तुमची इच्छा परत एकदा तुम्हाला व्यक्त करायची आहे. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला त्या आंब्याच्या झाडाची 7 पानं जी आहेत तर ती घरी घेऊन यायची आहे. त्या झाडाच्या खाली पडलेली जी पानं आहेत आंब्याची तर ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. कारण पहा आंब्याच्या झाडाची किंवा कोणत्याही झाडाचे पानं ही एकादशीच्या दिवशी तोडली जात नाही, त्यामुळे खाली पडलेली जी पानं आहेत तर ती तुम्हाला घेऊन यायची आहे. आणि आपण जर एकादशीच्या दिवशी पानं फुलं जर तोडली तर आपल्याला त्या गोष्टीचं पाप लागत असतं आणि ते पाप आपल्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीतून हे फेडावं लागतं. यामुळे तुम्हाला कोणत्याही झाडाची पानं या दिवशी तोडायची नाहीत. आता पहा बरेच जण असंही म्हणतील की आंब्याच्या झाडाखाली पानं पडलेली नाही, मग तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला जर आंब्याच्या झाडाखाली पानं पडलेली नसतील तर तुम्ही अगोदरच्या दिवशी म्हणजे मंगळवारी ही पानं तोडून ठेवायची आहेत आणि ही झाडाची पानं तोडून तुम्हाला आंब्याच्या झाडाखाली तिथेच एका साईडला ठेवून यायची आहेत आणि जेव्हा तुम्ही उपाय करणार आहात तेव्हा तुम्हाला ती पानं तिथून घेऊन घरी यायची आहे. ही पानं घरी घेऊन यायची आहेत, स्वच्छ धुवून काढायची आहेत की मग त्यानंतर तुम्हाला लाल रंगाचा, पिवळ्या रंगाचा, लाल पिवळा धागा तुम्ही घ्यायचा आहे आणि त्या धागा घेऊन आणि त्यानंतर ही पानं जी आहेत तर ती तुम्हाला त्या धाग्यामध्ये बांधायची आहेत. ज्या पद्धतीने आपण तोरण बनवतो त्या पद्धतीने हे जे तांब्याची पानं आहेत तर ती तुम्हाला बांधायची आहेत. यानंतर ही जी पानं घेतलेली आहेत तर ती तोरण करून आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायची आहेत. हे आंब्याच्या पानांचं तोरण जर आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावलं तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये ती प्रवेश करते. आणि त्याचबरोबर आंब्याची पानं ही घरातील नकारात्मकता त्याचबरोबर वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जातात. आणि यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये जी काही अदृश्य शक्ती आहे, नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे तर ती नक्कीच नष्ट होऊन. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा पावसाचं पाणी जे आहे तर ते अतिशय गंगाजलाप्रमाणे असतं. तर पहा ज्या काही नद्या आहेत तर त्या नद्यांमध्ये हेच पाणी असतं आणि त्याचंच बाष्पीभवन तयार होऊन हे पावसाच्या रूपामध्ये आपल्या धरतीवरती येत असतं. आणि हेच पाणी जर आपण गंगाजल स्वरूप आपण जर आंब्याच्या झाडाला घातलं तर त्याचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होते. तर पहा, बरेच जण पावसाचं जेव्हा पहिलं पाणी पडतं, पहिला पाऊस पडतो, त्या पाणी पकडून ठेवतात आणि आपल्या देवघरामध्ये त्या पाण्याची रोज पूजा देखील करत असतात. आणि पहा, त्यामुळेच आपल्याला असा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पहा, तुमच्या घरामध्ये सतत सतत नवरा बायकोंची भांडणं होत असतील, तुमचं एकमेकांशी पटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक लोटीभर तुम्हाला पावसाचं पाणी हे पकडून ठेवायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुम्ही ज्या बेडरूममध्ये झोपता त्या ठिकाणी तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. या उपायामुळे तुमच्या दोघांमधील जो गोडावा आहे तो वाढेल आणि तुमच्या दोघांमध्ये जे मतभेद आहेत तर ते दूर होतील. तर असा हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. तर पहा, एखादा व्यक्ती असतो आणि त्याला कायम टेन्शन असतं, स्ट्रेस असतं, त्याला सतत वाईट विचार मनामध्ये येत असतात, कोणतंही काम करावंसं वाटत नाही, सतत चिडचिडपणा तो करत असतो. आणि त्यावेळेस पहा, जर तुमच्या मनामध्ये असे काही विचार येत असतील किंवा एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये असे विचार येत असतील तर जेव्हा पाऊस पडत असतो तर तुम्हाला ते पाऊस पडत असताना तो पावसाचे जे थेंब आहेत तर ते थोड्या वेळासाठी तुम्हाला पावसामध्ये उभा राहायचा आहे. आणि पहा, तुम्ही जेव्हा हा उपाय करताल ना, तुम्हाला नक्कीच तुमच्या मनाला शांती लाभेल. तुमच्या मनामध्ये कोणतेही वाईट विचार राहणार नाही. तुमच्या मनामधले जे काही वाईट विचार आहेत तर ते नक्की निघून जातील आणि माणूस हा टेन्शनमुक्त होत असतो. तसेच घरामध्ये सतत पैसा टिकत नसेल, पैशांच्या सतत अडचणी आपल्या घरामध्ये निर्माण होत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं पावसाचं पाणी घ्यायचं आहे, एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे आंब्याचं पान आणि ते पाणी जे आहे तर ते आपल्या घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे, घरातील व्यक्तींवरती तुम्हाला शिंपडायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये जे दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे तर ती घराच्या बाहेर निघून जाते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करते. तर पहा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.